आज शनिवार आहे, वरुड बकालचा बाजार आहे. खऱ्या अर्थानं इथं हा गुरांचा बाजार आहे, पण हा गुरांचा बाजार आहे की आठवडी बाजार आहे हे सांगता येत नाही, कारण मोठ्या संख्येनं या तालुक्यामध्ये या ठिकाणी अनेक व्यावसायिक आपला व्यवसाय मांडतात आणि त्यामुळे हा बाजार गुरांचा बाजार असला तरी हा आठवडी बाजार वाटतो. तसंही आज खऱ्या अर्थात वरुड बकालचा आठवडी बाजारसुद्धा असतो, पण या दिवशी आठवडी बाजाराऐवजी सकाळी सकाळीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही दुकानं मांडलेली असतात आणि या गुरांच्या बाजाराला अगदी आठवडी बाजारासारखं स्वरूप आलेलं असते. वरुड बकाल गावाचा हा मुख्य रोड आहे, या रस्त्याने वाहतूक होत असते आणि या रस्त्याचे दुतर्फा हे दुकानं थाटल्यामुळे गावकऱ्यांना आणि इतर पादचाऱ्यांना त्याचा प्रचंड त्रास होत आहे. दोन्ही बाजूनी मोठ्या प्रमाणात हॉटेल्स आणि दुकाने झाल्यामुळे या ठिकाणी अनेकांना त्याचा प्रचंड त्रास होत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड बकाल संग्रामपूर याचेसुद्धा या बाबीकडे साफ दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. मुळात हा गुरांचा बाजार या ठिकाणी भरत असला तरी कुठल्याही सेवा सुविधा या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीने दिलेल्या नाहीत. या ठिकाणी हा आहे गुरांच्या व्यवस्थेसाठी थटलेला बाजार, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बैलांच्यासाठी आणि इतरांसाठी अशी व्यवस्था केलेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यापारी येऊन बकऱ्या, म्हशी आणि इतर व गुराढोरांची खरेदी विक्रीसुद्धा होते आहे. मोठ्या प्रमाणात बांबूची विक्रीसुद्धा या ठिकाणी झालेली दिसते आहे आणि इतर साहित्याची दुकानंसुद्धा या बाजारात थटलेली दिसतात. संग्रामपूर आणि बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठा असलेला हा गुरांचा बाजार जरी असला तरी अनेक सुविधा या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणात उपलब्ध नाहीत. मोठ्या प्रमाणात इथं नागरिक आणि व्यावसायिक आणि व्यापारी अडते यांची संख्या मोठ्या संख्येनं असते, परंतु तरीसुद्धा यामध्ये अनेकांचे दुर्लक्ष या ठिकाणाहून दिसून येत आहे. एकंदरीत या ठिकाणच्या बाजार व्यवस्थेकडे आणि असलेल्या सोयीकडे कृषी उत्पन्न बाजार समिती आणि क्षेत्रातील लोकांनी लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. गावाच्या मध्यस्थानी येत असणारा हा बाजार आणि त्यामुळे इतर वस्तीतील लोकांनासुद्धा याचा प्रचंड असा त्रास सारखा होत आहे आणि त्यामुळे या व्यवस्थेकडे सरकारने लक्ष घालण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया अनेकांनी यावेळेस बोलताना दिलेली आहे.